तर पाठीमागे पंधरा ऑगस्टच्या टायमाला आमदार साहेब वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या गावामध्ये आले होते. त्या टायमाला आमदार साहेबांना आम्ही सरपंच आणि मी आम्ही सर्व सर्वांनी मिळून या पाटीचा विषय त्या ठिकाणी मांडला होता. खरं तर मी आमदार साहेबांना पाटी बदली करायला सांगितली होती, परंतु आमदार साहेबांनी धरणाचं नावच बदली केलं. तुम्हाला सांगतो. त्यानंतर या धरणाच्या लाईटीचा विषय मी त्या ठिकाणी सांगितला होता. आमदार साहेबांना एवढं पण म्हटलं होतं, आमची एवढी कामं करून द्या जेणेकरून तुम्हाला तुमच्या भविष्यकाळात या ठिकाणी मदत होईल, असा विषय मी त्या ठिकाणी मांडला होता. आणि तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो, खरं तर आम्ही काल व्हॉट्सअप ग्रुपला विषय काढला या पाटीच्या संदर्भात. खरं तर बावीस वर्ष पंचवीस वर्ष या पाटीला झाले. आम्ही पाटबंधारे खात्याला सुद्धा बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी पाठपुरावा केला, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची अजून या पाटीला डागडुजी झाली नाही. खरं तर ही पाटी आहे अतिशय जीर्ण अवस्थेत आहे, कुठल्याही परिस्थिती या ठिकाणी पडू शकते, यांनी दुर्घटना घडू शकते. परंतु मला या पाटबंधारे खात्याला सुद्धा या ठिकाणी सांगायचं आहे की पाटी पडल्यावर दुर्घटना झाल्यावर आपण जागे होणार आहेत का? तुम्हाला जर ही पाटी जर दुरुस्त करायची नसेल तर आम्ही ग्रामस्थ मंडळी सर्वांनी हा निर्णय घेतला आहे, आठ दिवसाच्या आत जर ही पाटी दुरुस्त झाली नाही तर आम्ही आमच्या पदर खर्चाने ही पाटी आम्ही या ठिकाणी लावणार आहे. आणि त्या टायमाला तुम्ही या ठिकाणी पुन्हा आम्हाला विचारायचं नाही का तुम्ही परवानगी घेतली का पाटी या पाटी बदली बदली करण्यासाठी. त्यामुळं मी त्या पाटबंधारे खात्याला सुद्धा सांगतो, तुम्ही आठ दिवसात ही पाटी बदली करून द्या आम्हाला. खरं तर अतिशय जीर्ण आवश्यक पाटी कधी पण पडू शकते, कधी पण पडू शकते.
दिसतंय ते कधी बी पडू शकते, गंजून गेलेले आहे.
आणि आमदार साहेबांना एवढं सांगतो, तुम्ही तुमच्या माध्यमातून, तुमच्या इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी जाहीर करा की पिंपळगाव जोगा धरणाचं नाव हे पिंपळगाव जोगा धरणच हे राहिलं पाहिजे.
तुमच्या भावना हा.
कारण तर अनेक महाराष्ट्रातून नाही तर देशातून, बाहेरच्या देशातून सुद्धा या ठिकाणी पर्यटक येतात. तिथं अनेक ठिकाणी हॉटेलं झालेत. ते खरं तर बाहेरच्या देशातून या ठिकाणी पिंपळगाव जोगा धरणाचं नाव ऐकून या ठिकाणी ते पर्यटक या ठिकाणी येतात. आणि जर धरणाचं जर नाव बदली झालं तर आमचे पिंपळगाव जोगा ग्रामस्थ असतील आणि इथून व- वरचा पश्चिम पट्टा असेल अख्खा, ते कुणीही शांत राहणार नाही. आम्ही या ठिकाणी आणि माळशेजचा रस्ता हा चक्काजाम गेल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
शंकर.